कागल तालुक्यातील बस्तवडे बंधारा येथे वेदगंगा नदीत बुडून चौघांचा मृत्यू झाल्याची घटना आज दिनांक 17 रोजी दुपारी घडली आहे. तिघा जणांचे मृतदेह बाहेर काढण्यात यश आलं असून एकाचा शोध सुरू आहे. ग्रामस्थांनी दोन महिलांसह तिघा जणांचे मृतदेह बाहेर काढले आहेत. आणूरगावच्या यात्रेसाठी पाहुण्यांच्या घरी आल्यानंतर नदीवर धुणं धुण्यासाठी गेलेल्या चौघांचा बुडून मृत्यू झालाय. जितेंद्र विलास लोकरे वय 36 मुरगुड, रेश्मा दिलीप येळमल्ले वय 34 अथनी कर्नाटक, सविता अमर कांबळे वय 27 रुकडी, यश दिलीप येळमल्ले वय 17 अथनी कर्नाटक अशी बुडालेल्यांची नावं आहेत. अनूर गावामध्ये गुरुदास लोकरे यांच्या घरी यात्रेनिमित्त आलेले पाहुणे धुणं धुण्यासाठी व पोहायला आले. नंतर त्यांच्या नदीच्या वाहत्या पात्रामध्ये बुडून त्यांचा मृत्यू झाला आणि त्यापैकी एकाचा जीव वाचवण्यात यश आले. त्यांच्यापैकी एक मृत हर्षदीप दिलीप येळमटे बेपत्ता असून त्याची शोधमोहीमसाठी रेस्क्यू टीम घटनास्थळी दाखल झाली. यावेळी कागल तहसीलदार अमरदीप वाकळे यांनी घटनास्थळी भेट दिली आणि प्रशासनास योग्य त्या सूचना केल्या. कागल तसेच मुरगुड प्रशासन शोधकार्यात कार्यरत असून यात्रेसाठी आलेल्या पाहुण्यांच्या अशा अचानक जाण्यानं अनूर गावावर शोककळा पसरली आहे. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.